नमस्कार मंडळी, तर उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ना मोदक बनवणार आहे. त्याच्यासाठी इकडे माझ्याकडे हळदीची पानं आहेत मोदकाची उकड काढायला, तर ती मी काढून घेते आता. इथे हळदीची 2 पानं काढून घेतलेली आहेत. आपल्याला 2 पानं पुरेशी आहेत, ही बऱ्यापैकी मोठी आहे, त्याच्यामुळे ही 2 पानं बस होतील आपल्याला. तर आपण आता कृती काय काय करायची आणि काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर आता मी इथे ना हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, व्यवस्थित बघाल, व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत. आणि इकडे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि हा जो आहे 1 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. नारळ किसून घेतला आहे, ओला नारळ आपला व्यवस्थित. ह्याच वाटीच्या मापाने मी गूळसुद्धा घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतली आहे. आपल्याला एवढंच साहित्य लागेल आणि अजून एक लागणार आहे ते म्हणजे तूप. आणि मी इथे तूप घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ लागेल आपल्याला. आणि मी इथे ना 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ना उकड काढायला चालू करू. उकड काढायच्या आधी आपण आहे ना त्या मोदकाचं जे सारण आहे ते बनवायला चालू करूया. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप घालते. एक चमचा, छोटा 1 चमचा तूप घातलेला आहे. आता तूप विरघळलं ना की ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं. आता तूप विरघळलेलं आहे, यामध्ये मी ओलं खोबरं घालते किसून घेतलेलं आणि हे असं परतून घ्यायचं व्यवस्थित. हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता ना गूळ ॲड करूया आपण. मी आता याच्यात गूळ घालते. किसून घेतलेला जो गूळ होता ना तो घालायचा आहे आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता जो गूळ आहे ना तो विरघळायला हवा आणि हे जे आपल्याला खोबरं असं पांढरं पांढरं दिसतंय ना ते चांगलं गुळामध्ये मुरायला हवं आहे. मग आपण शेवटी वेलची पावडर त्याच्यामध्ये ॲड करू. आता असाच परतवत परतवत आहे ना खोबरं आपल्याला व्यवस्थित शिजवून घेऊ गुळामध्ये.
असं मिक्स करून घेते मी आणि ह्याला आता व्यवस्थित आपण ना शिजवून घेऊयात गुळात. आता गुळात हे व्यवस्थित शिजून झालं की मग आपण ह्याच्यात वेलची पावडर ॲड करायची. आता हे शिजायला ठेवते मी असंच. मध्येच एखाद मिनटात आपण जरा ना एकदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं, नाही तर खाली मग ते करपून जाईल. त्याच्यासाठी 1 मिनटं जरा परतून घेत राहायचं मधून मधून. तर आता हे व्यवस्थित शिजवून घेऊ आपण. तर आता बघा व्यवस्थित हे ना शिजलेलं आहे. अजून थोडासा गूळ आहे ना, तो गूळ व्यवस्थित जरा गुळाला असं आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे आपण.
ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे
बघा आता जो हे होतं ना आपलं खोबरं आहे ना, ते आता पांढरं दिसत नाही आहे, त्याच्यामुळे समजून जायचं की आपला गूळ व्यवस्थित त्या खोबऱ्यामध्ये मुरलेला आहे. आता अजून जरा 1-2 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया मग आपण. आता हे छान ना आपलं शिजलेलं आहे. आता ह्याच्यात मी वेलची पावडर घालते आणि आता गॅस बंद करून घेते. आता मी ह्याच्यात वेलची पावडर घातली आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयाला.
गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय
आता मी गॅस बंद केला आहे. आता हे आपण ना गार व्हायला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण तांदळाची उकड काढून घेऊ. कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे, पण त्याच्या आधी ह्याच्यामध्ये थोडं मीठ आणि ना थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला. तर मी ह्याच्यात आता थोडंसं तूप घालते आणि ह्याच्यात थोडं मीठ पण घालायचं आहे. यामध्ये मी आता थोडं मीठ घालते. आता ह्याची चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ह्याच्यात तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर आता ना पाणी उकळलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण पीठ ॲड करायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आता मी यामध्ये ना पीठ घालते आणि व्यवस्थित ह्याला ढवळून घेते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि।
आता ह्याला ना असंच आपण झाकून 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊया.
गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि।
तर आता ना आपण जी उकड करून घेतलेली ती आता काढून घेऊया आपण.
धीमहि।
तर उकड व्यवस्थित आपण आहे ना काढून घेऊया. ही जरा गरम गरम असतानाच हाताला ना जरा पाणी लावायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायची.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
आता जरा पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे वरचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं व्यवस्थित आपण. आणि ह्याला आता ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करत करत मळून घ्यायचे. तर मी काय करते, एक वाटी घेते, वाटीला खाली जरासं पाणी लावायचं आणि वाटीने आपण मिक्स करत राहायचं, म्हणजे ते गरम आहे ना ते भाजणार पण नाही आपल्या हाताला. तर मी आता वाटीला पाणी लावून घेते आणि हे असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि। गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि।
आता ह्यांना चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित.
गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय
आता हे जसं गार होत जाईल ना तसं हे पीठ व्यवस्थित मळून होईल.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
तर मी ना पीठ मळून मळून हे असं मऊ छान पीठ करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या पाऱ्या एक हे करून घ्यायच्या आहेत आणि मोदक ह्याचे आपण आता तयार करून घेऊ. तर बघा किती छान झालेला आहे मळून आपला. आता ना ह्याचे मी मोदक करायला चालू करते. छान मऊ लुसलुशीत असं मळून झालेलं आहे पीठ आपलं. हे बघा किती छान होत आहेत ना, अशाच करून घ्यायच्या सगळ्या पाऱ्या. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया आणि अगदी अलगद हाताने असे वळून घ्यायचे.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने।
आता जे वरती एक्स्ट्रा पीठ येतं ना ते काढून टाकायचं आहे
गानोत्सुकमनसे।
आणि हे व्यवस्थित वरती असं हे बघा किती छान आपला मोदक तयार झालेला आहे. अशा छान पाऱ्या आपण तयार करू. आता ह्या उकडून घेऊयात, सगळे मोदक आपण करून घेऊ तयार असेच आणि उकडून घेऊ. मी ते एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ना ह्याची हळदीची पानं मी अशी लावून घेतलेली आहेत व्यवस्थित. आता ह्याच्यावर आपले मोदक ठेवायचे आहेत आणि वाफवून घ्यायचे आहेत. सगळे मोदक असे व्यवस्थित ठेवून वाफवून घेऊयात. तर आता आपले ना मोदक छान उकळून झाले आहेत, बघा किती मस्त उकळून निघाले. तर हे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा आणि ट्राय करा की मोदक कसे झाले ते नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.